Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
भाजपचे महाड तालुकाध्यक्ष जयवंत दळवींची मनोज जरांगे यांच्यावर टीका. दोन समाजात फूट पाडू नका, तसेच भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांवर पातळी सोडून टीका करू नका, आम्ही सहन करणार नाही. भारतीय जनता पक्षाचे महाड तालुकाध्यक्ष जयवंत दळवी यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे यांच्यावर तीव्र टीका केली आहे. दळवी यांनी मनोज जरांगे यांच्यावर दोन समाजात फूट पाडण्याचा आरोप करत मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची पण भूमिका आहे, परंतु समाजात शांतता असावी असे स्पष्ट केले आहे. मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाड पोलादपूर स्थानिक भूमिपुत्र प्रवीण दरेकर यांच्यावर देखील टिप्पणी केली आहे. मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर यांच्यावर नीट विचार करून बोलावे, कारण ते भाजपचे मोठे नेते आहेत, असे दळवी म्हणाले. त्यांच्या मते जरांगे यांच्यामुळे दोन समाजात फूट पडण्याची शक्यता निर्माण होत आहे आणि त्यामुळे समाजात असंतोष वाढू शकतो. मराठा समाजाला आरक्षण मिळणे ही आमची पण भूमिका आहे, परंतु यासाठी समाजात शांतता टिकवून ठेवणे आवश्यक आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून समाजात तणाव निर्माण होऊ नये, असं मत जयवंत दळवी यांनी व्यक्त केलं. जयवंत दळवी यांच्या मते सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन शांततेने आपल्या मागण्यांसाठी लढा दिला पाहिजे. दोन समाजात फूट पडल्याने कोणत्याही समाजाचा फायदा होत नाही. आपण सर्वांनी एकत्र येऊन सरकारकडे आपले मागणे मांडले पाहिजे. या वक्तव्यामुळे मनोज जरांगे आणि जयवंत दळवी यांच्यातील तणाव वाढला आहे. पुढे काय होईल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात गेले कित्येक दिवस मराठा आरक्षण या विषयावरती जोरदार चर्चा चालू आहे. त्याच्यात जरांगे पाटील यांनी आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक समाज व्यवस्था म्हणून आम्ही मराठी जरी असलो तरी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, नाही असं नाही, परंतु चुकीच्या पद्धतीनं ते जर काय वागत असेल किंवा बोलत असेल त्यांनी संपूर्णपणे काही गोष्टी आणि मगच या विषयावर त्यांनी बोललं पाहिजे. प्रामुख्यानं आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर दुरागस्त पणे खूप खालच्या थरावरची भाषा ते बोलतायत. त्याचबरोबर आमचे नेते या महाड पोलादपूरचे भूमिपुत्र आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब यांच्यावरही बोलताय. त्यांचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. वास्तविक जरांगे पाटलांनी प्रवीण भाऊ दरेकर साहेबांनी काय काय केलंय समाजा व्यवस्थेसाठी त्याची पूर्ण माहिती घ्यायला पाहिजे.
मी स्वतः त्या गोष्टीचा काही अंशी साक्षीदार आहे. एके वेळेला महाराष्ट्र राज्याच्या वतीनं वकिलांनी बाजू मांडावी आणि त्या वकिलांचे पैसे समाजाकडे उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर साहेबांनी केलेलं आहे. अनेक वेळेला ज्या शासनातल्या प्रमोशन्स आहेत, शासनाचे जे प्रमोशन्स आहेत, कर्मचाऱ्यांचे जे प्रमोशन आहेत, ते प्रमोशन मिळवण्यासाठी केलेलं काम हे निश्चित गौरवास्पद आहे. त्याचप्रमाणे अनेक पी एस आय, पोलीस खात्यातले पी एस आय यांच्या अपॉइंटमेंट होत नव्हत्या, त्यावेळेला प्रवीण भाऊ दरेकर साहेबांनी खूप निर्णायक भूमिका घेतलेली आहे. हे जरांगे पाटील कदाचित विसरलेले असेल, म्हणून माझी एक विनंती आहे त्यांना, जरांगे पाटील तसे खूप मोठे नेते स्वतःला समजतात, आम्हीही म्हणतो चला त्यांच्या पद्धतीनं होऊ द्या, पण त्यांनी एक विशिष्ट घटकावरती जाणीवपूर्वक किंवा लोकांच्यावरती बोलू नये ही आमची प्रामाणिकपणाने इच्छा आहे. आमच्याबरोबर माजी आमदार शांताराम भाऊ फिलसे साहेब यांचे पुतणे श्री गणेश फिलसे माजी सरपंच आहेत, ते ते कुणबी समाजाचे आहेत. त्याचप्रमाणे प्रभाकर दादा पिचुर्ले हे आमचे कार्यकर्ते, ते सुद्धा कुणबी समाजाचे आहेत. आणि अशी चर्चा होत असताना प्रवीण भाऊंच्या बाबतीत ज्यावेळेला ही चर्चा घडते त्यावेळेला त्यांना खूप त्या गोष्टीचं वाईट वाटतं आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.